नमस्कार रसिक मित्रांनो, मी Pramod Sawarkar प्रवासी माझे काव्य अनाथाश्रम सादर करीत आहे. शांत गल्लीच्या वळणावर नाही कोणी उभा उंबर, सावलीचा कुशीत उभार, तिथं हरवलं सुखाचं झुंबर. अनाथ म्हणती जगसार, तरी असतो तिथं आधार. आई विना स्वप्नांचा भार, तरी उगमतो आशेची धार. दिवस जातात उसंत नसता, रात्र लपवते अश्रूंचा हसता. पोर निजतात काळजींचा वस्त्रा, श्वासावरती काळजींचा रस्ता. कोणीतरी माझं येईल म्हणती, नजरेत आशेची ज्योत जळती. देवही तिथे हळूच वसती, नशिबाशी रोज नव्याने लढती. कधी विचार येतो मनात, खरंच का ही दुःखाची जात? जिथे मायेची साद सतत, तिथं माणूस दिसतो देवदात. नसली नाती तरी प्रेम भरले, भीतीचा नावाखाली सत्य दडले. माणुसकीने जेथे चूल पेटले, तिथं नातं जळलं, प्रवासी ठरले. धन्यवाद.